तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थात Rajapuri Sandesh आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. पाठीमागे बघताय ना, तर यात्रा आहे आमची देवीहसोळची, जी की अष्टमीला असते, डिसेंबरमध्ये आहे. आज तेवीस तारीख आहे, सॉरी बावीस तारीख आहे आणि आज रात्रीची आणि उद्या दिवसा असते यात्रा. तर आर्यादुर्गा आणि नवदुर्गाची जी भेट असते ना, त्याची खास करून क्षण असतात आणि तीच यात्रा इकडे आहे. त्यासाठी आम्ही आलो, पूर्ण फॅमिली आमची आलो. बघा इकडे काकी आहे, प्रथमेश आलाय, इकडे वहिनी आले आणि पप्पा सगळे आलेत, काका वगैरे.
वहिनी.
आणि आता आम्ही जाणार, हे जाकादेवीचं मंदिर आहे इकडे आणि पुढे तिकडे आपलं आर्यादुर्गेचं मंदिर आहे. अगोदर नमस्कार वगैरे करूया, नंतर यात्रा थोडी फिरूया आणि त्याच्यानंतर मग रात्री देवी येईल ना ते तुम्हाला दाखवणार. पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईन लावायला लागते वाटतं, गर्दी आहे थोडी, पण दर्शन तरी झालं. जाकादेवीचं मंदिर आहे इकडे. हा आले बघा, आमच्याकडे ना सगळ्यात नाही का गावाकडे जी यात्रा भरते ना, ह्या सगळ्या फेवरेट हा, म्हणजे नाही का इकडची लोक राहणार आहेत त्यांना माहिती आहे. आले बघाय ना, मुद्दाम कोणतरी नेणार येणार आहे आणि टेस्टी असतो चांगला एकदम. मिठाई शॉप हे दुकान आहे ना, हे याचं आहे, सौरभचं आहे. सौरभ सौरभमुळे आपला कशेळीतला, ह्याचं आडीवरच शॉप पण आहे आणि इकडे दुकान पण लावलं नाही. मस्त आहे. बाकी यात्रा कशी चालली?
मस्त आहे.
गर्दी नाही झाली ना अजून?
नाही अजून.
एवढी ना होईल, नंतर होईल थोड्या वेळानंतर. तर इकडे हा तुम्हाला माणूस ओळखीचा असेल, सुनील दादा नाही ओळखीचा आहे.
नाही नाही, मी नाही ओळखीत आहे.
तर हा पण आलाय. या का कशी वाटते यात्रा यावर्षी? दरवर्षी असतोस ना?
अं, मस्त आहे.
मस्त आहे ना?
गेल्या वर्षी मला शूट करताना आला, कारण की बिझी होतो.
गेल्या वेळी मी पण नव्हतो.
हा, आणि या वर्षी पण आता बघूया, वेळ मिळाला पाहिजे शूट करायला.
हा
ड्रोन आणलाय, ड्रोनचं पण शूट करूया आपण.
करशील करशील, ड्रोनचं कर आणि फुटेज मला दे.
हो, हा, धन्यवाद तो व्हिडिओ बनवला आपला कुक्कुटपालनचा, मस्त व्हायरल होत आहे सगळ्यांना.
चांगला आहे ना? रिस्पॉन्स कसा आहे? रिस्पॉन्स कसा आहे?
हो मस्त रिस्पॉन्स चांगला आहे.
आणि नाही, माहिती पण खूप चांगली दिली ना, त्याच्यामुळे त्याला रीच चांगला भेटला.
काय दादा?
त्याच्यामुळे त्याला रीच चांगला भेटला, माहिती चांगली दिलीस म्हणून.
हो, अजून माहिती द्यायची आहे. हम्म.
नक्की चालेल.
आज माझे चार पिल्लं मेले, चार पाच पिल्लं.
हा
क्लायमेट चेंज झाला ना अचानक.
अजून एक व्हिडिओ तुझा यायचा आहे त्यातला. आणि ह्या, अरे ह्या कोण आहेत? ह्या ओळखला नाहीत ना?
हे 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 विसरला विसरला विसरला.
ओळखला. आणि आता मोठा मोठा युट्यूबर झालो मी आता ना, आता ओळख नाही देत.
अरे बारीक होता, आता बारीक झाला ना.
बारीक झालो.
पुण्याला गेला ना, चाललो आता.
पाय नाही पडलात? नाही नाही, घ्या घ्या करून घ्या घ्या.
हे पाया पडून येतो.
हो हो हो
त्याचं पूर्ण जे काय असेल बोलून टाकणार आहे.
हा,
हा, लग्न होणार आहे तुझं पुढच्या वर्षी.
तेवढं सोडून बोल. दरवेळी आहे ना मी यांच्याकडे जातो खेकड्याचे व्हिडिओ बनवायला किंवा नाही का त्या व्यत्यात वगैरे आडीवर जातो. इकडे पराग आहे, परागचं पण चॅनल आहे. आणि इकडे ना ह्याला तर तुम्ही ओळखत असाल, आपला क्रॅप किंग ओमकार आहे, ओमकार रुमडे.
नमस्कार.
यात्रा कशी वाटली रे आमची? पहिल्यांदा आलास काय तू?
पहिल्यांदा.
फर्स्ट टाइम ना? मोठी भरते ना? तरी ह्यावर्षी खूप कमी आले तरी दुकानात, त्या साईडला काही नाही आहे. आणि पराग काय बोलतोय?
मस्त मस्त, एकदम मस्त मस्त.
मजेत?
पहिल्यांदा आलो मी सुद्धा.
पहिल्यांदा सुद्धा सकाळी सांगितलं म्हणून पटकन आला.
एक्सपिरियन्स भारी होता आणि तू सांगितलास तू सांगितलास म्हणून आलो मी, बाकी काहीच नाही.
आणि परागला thanks, कारण त्याची बॅटरी वापरतो आपण गोप्रोला, <laughs> नाहीतर शूट करायला भेटला नसतं मला आज.
अरे बस काय, एवढं मेन्शन कर नको. कट कर हे, कट कर हे, कट कर.
<laughs> नाही नाही. तर यात्रा ना भरले, अजून भरायची आहे नाही का? रात्री मेन केव्हा असतं, त्या देवी येते ना त्यावेळी मेन असतं, हा त्यावेळी खरी बघायला मजा असते.
हा.
करतोय माझ्या आईनं दिलंय. तुझ्या आईनं म्हणजे आदिमाया आदिशक्ती पार्वती मातेनं. म्हणजे नक्कीच हे बालक तुझं नव्हे. हे बालक राजा मित्राजिताच आहे. मी जाणतोय हे बालक राजा मित्राजिताच आहे.
कुणी कुणाची तंटावे, ज्याचे त्याने समजून घ्यावे, ज्याचे त्याने समजून घ्यावे. आहा, उन्हाळ्याचे तोंड धरू, उन्हाळ्याचे तोंड धरू, देणाऱ्याचे हात धरू, देणाऱ्याचे हात धरू, ज्याचे त्याने समजून घ्यावे. आहा, आहा.
तुम्ही चला पुढे, तुम्ही चला पुढे.
<laughs>
अरे दुर्गा माता की
सकाळचे साडे अकरा वाजलेत आणि आम्ही यातनं घरून चाललोय पुन्हा मंदिरात, कारण रात्री आम्ही सकाळी जवळ पाच वाजले घरी यायला. त्यानंतर झोपलेलो दोन तीन तास, आता पुन्हा जाणार आणि आता जाऊन आता त्या दोन्ही देवा मिळतील म्हणजे असणार बाजूबाजूला. तर मग आता सर्वजण ओटी वगैरे भरणार त्यांची आणि आपण थोडीशी यात्रा फिरून दाखवू तुम्हाला आणि मग हा व्हिडिओ एंड करू, कारण रात्री खूप दाखवले, देवी कशी भेटते ते पण दाखवण्याचा आपण प्रयत्न केला. त्यानंतर तिकडून नाचवत आणतात ते सुद्धा दाखवलं, ते सुद्धा तुम्ही एन्जॉय नक्की केला असाल. आणि आता इथून बघूया पुढे की आज काय काय दाखवता येईल आपल्याला, तेवढं दाखवण्याचा आपण प्रयत्न करूया. तर आम्ही आलेलो तिकडे आता मंदिरात आणि आपलं दर्शन घ्यायचं अगोदर, तर आज दोन्ही आपल्याला देवी एकत्र दिसणार आहेत. घे रे जरा एक मिनिट. काय म्हणताय, मजेत ना?
येस, welcome. मस्त मजेत.
ताई जरा एक मिनिट. हा काय म्हणतो, बरं आहे ना? हा भरपूर तुम्हाला अशी टवटवीत सर्व पाल्याची भाजी दिसते, मुळ्याची भाजी दिसते ना. इकडे आमचा मोठा व्यापारी आलेला आहे <laughs> पप्या दादाच्या, आणि शेतातली त्याच्या आहे ना रे, स्वतः बनवलेली आहे याला दिवाळीतून, आणि तीच आहे.
हा शेतातली आहे, खत खत नाही मारलेला आहे.
बाबा बसले तिकडे. आणि आम्ही उद्याची पोपटीची तयारी करतोय ना प्रथमेश आम्ही.
हा घ्या भाजी, घ्या भाजी,
<laughs>
घ्या भाजी, घ्या भाजी.
किती रुपये?
ए कॅशियर कुठे गेले?
कॅशियर इकडे आहेत, कॅशियर
बाबा कुठे गेले?
बाबा नाही आहेत. तर आपण आहे ना खाजा घ्यायला खास आलोय, कारण हा इकडे बनवून भेटतो, लाईव्ह बनवतात आणि देतात.
एक तो वर होय
तो आपल्याला घ्यायचा आहे. दादा कसा आहे? दादा
पन्नास रुपये पॅकेट, पन्नास
पन्नास रुपये हा पाव किलो आहे की अर्धा किलो?
दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्रॅम आहे का?
मी कॉपी नाही मगाशी घेतला
दे मला, दे पन्नास.
काय माहित, चार पॅकेट आहे.
एक चार पॅकेट देशील? हा टेस्ट करू काय रे? ओ काय कसे आहे ते?
ए, तो होणार.
कसे आहेत?
हे शंभर शंभर हे शंभर आणि हे शंभर
शंभर. इमानदारीत किती?
शंभर इमानदारी शंभर.
शंभर.
इथे हा वाजवून दाखवा, हा वाजवून दाखवा, लाल, हा लाल लाल हा
हा दाखवा.
अरे पुरो आता तो तिकडा
बस बस.
इथं इथं वाजवा, इथं इथं हा इथं.
अरे नको, अरे सावकाश सावकाश.
अरे बाबा पुरो राजा रे.
हा चांगले आहेत, चांगले आहेत.
युट्यूबला घातलायस?
हा होय होय.
युट्यूबला घातलाय
हा मग म्हणूनच त्याने जोर काढला नाही.
कडक.
मजबूत आहे पण मजबूत आहे, मजबूत आहे. किती झाले आमचे?
काय ते भरपूर घ्या.
वर्षी ना. आणि यावेळी
मराठा समाज हितवर्धक मंडळ देवीहसोळतर्फे आयोजित भंडारा चालू आहे, तरी सर्व भाविकांनी याची नोंद घेऊन रांगेमध्ये दर्शन घ्यायचं आहे. मंडळाला सहकार्य करा. धन्यवाद. संदेश भाऊ विचारे आपले रिपोर्टर इथे उपस्थित आहेत, त्यांचं मंडळातर्फे हार्दिक स्वागत.
आज काय? हा आलो आज मा काय काय आज महाप्रसाद काय काय?
महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. महाप्रसाद यावेळी जिरा राईस आहे,
जिरा राईस, छोले आणि गाजर हलवा.
छोले आणि गाजर हलवा.
गाजरवाला. अच्छा, बरं ना?
एकदम मजा.
हा, काय म्हणताय तुम्ही? कुठचे गाव कुठे तुमचं?
माझं गाव नेरक्यात मोहिते दिलेली आणि इथे इथे रम्याची बहीण मी.
हा अच्छा,
ते तुमच्या व्हिडिओ इकडे पण बघितले, तिकडे पण परवा बैल बघितला, परवाचा परवाचा बैल बघितला.
हा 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 thank हा हा
व्हिडिओ सगळं बघते मी, सगळ्यांना सांगते माझा भाऊ आहे म्हणून मी दाखवते.
इथे सगळे उपस्थित इथे आलेल्या लोकांनी रांगेमध्ये जायचं आहे.
हो घेतो घेतो.
कृपया आपल्या गावातील लोक सगळे इथे लाईनीमध्ये उभे आहेत, तर सर्वांनी रांगेमध्ये प्रसाद घ्यायचा आहे.
त्यामुळे लाईन आहे तिकडे मध्ये मध्ये नको घेऊ.
ह्याच्यात होत आहे आता. अरे हा राहू दे.
शुभम पण आहे. नमस्कार, बरं आहेत ना? गाजरचा हलवा आहे, छोले आहेत आणि राईस आहे, जिरा राईस. आणि इकडे पाण्याची पण सोय आहे. आणि रांग बाग एवढी लागले. पण आहे ना इकडे आर्यादुर्गा वेलनेस सेंटरच्या इकडे आलोय आणि आपल्यासोबत सर काय कशा रिलेटेड आहे काय?
सर, हे माझं नाव दिलीप राणे. आम्ही मुंबईवरून आलो आहे आणि इथे लोकल लोक आहेत आपले सगळे मिळून आम्ही गा पूर्ण कोकणाभर आम्ही हा एक अ, अ, सेंद्रिय संकल्पना म्हणजे जैविक भारत म्हणून आम्ही एक इंडिया ॲग्रो हा प्रॉडक्ट घेऊन आलो आहे. हा तुमच्या शेतात या जमिनीपासून तर ज- शेत पूर्ण होईपर्यंत म्हणजे पूर्ण तुमचे लागवड, तुमचे बागायतीदार असतील त्यांचे काजू आंबासाठी हा पर्यायी ऑप्शन आहे आणि याचा अडीच पटीने उत्पन्न वाढतं, ते पण ऑर्गॅनिक म्हणून. आणि त्या मालाला तुमच्या ज्या येणाऱ्या फळाला चांगला दर्जा मिळू शकतो मार्केटमध्ये आणि कमीच खर्चामध्ये अडीच पट उत अडीच पटीने उत्पन्न घेऊ शकता आणि ते पण सेंद्रिय पद्धतीने.
अच्छा,
हा एक पर्याय आहे.
तर हे सर्व प्रोडक्ट्स आहेत इकडे, हे खत वगैरे आहे,
आहेत.
हे सर्व प्रोडक्ट्स आहेत. आणि यांना कॉन्टॅक्ट करू शकतो. कॉन्टॅक्ट नंबर सांगा एकदा.
कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine eight seven zero one nine one six five.
Okay, काय तुमच्या क्वेरी असेल ना यांना विचारा, नक्की तुम्हाला हेल्प करेल.
Yes yes yes.
Thank you. तर फायनली आहे ना घरी आलो आहे आपण आता, कारण अजून देवी जायला खूप टाईम आहे. संध्याकाळी पाच वाजता वगैरे तिकडे जाते पुन्हा. पण आम्ही जरा लवकर आलो, लवकर घरी थोडंसं काम होतं त्याच्यामुळे घरी आलो लवकर. आणि एक राहिलं माझ्याकडून ते म्हणजे ॲक्च्युली जेवण ना तिकडे दुसरीकडे पण होतं, तो टेक मला ॲक्च्युली घेता नाही आला, कारण मी थोडा गडबडीत होतो निघायचे आणि लगेच खाऊन महाप्रसाद घेऊन लगेच निघालेलो. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. Thank you.